सर्वसामान्यांच्या हितासाठी चोवीस तास ऑन ड्युटी कार्यरत असणाऱ्या पोलिसांना मकर संक्रांतीच्या सणात सामावून घेत तिळगुळ वाटप करीत बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी आडगाव येथील पोलीस मुख्यालयात सर्वांना सुखद असा धक्का दिला. नाशिक येथील आडगाव पोलीस मुख्यालयात चोवीस तास ऑन ड्युटी सर्वसामान्यांच्या हितासाठी कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचारी व अधिकारी यांना तिळगुळाचे वाटप करून संक्रांतीच्या शुभेच्छा द्याव्या या हेतूने बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी आडगाव येथे जाऊन सर्वांना सुखद असा धक्का दिला. यावेळी तेथील पोलीस उपनिरीक्षक दिलीप पगारे यांसह पोलीस कर्मचाऱ्यांना तिळगुळाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी दत्ता गोसावी यांच्या समवेत सार्थक गोसावी, अजित शेख, प्रशांत सोनवणे, अरुण आहिरे, संजय खडांगळे यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी आडगावहून प्रशांत सोनवणे.
सामाजिक कार्यकर्ते श्री दत्ता गोसावी नाशिक पोलीस मुख्यालय हेडक्वार्टर येथे आलेले आहेत आणि त्यांनी सगळ्यांना तिळगुळ वाटप केलेले आहे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आज दत्तात्रय गोसावी चक्रधर स्वामीच्या पंतांचे यांनी मानभाव पंथाचे बारागाव पिंपरीचे राहणारे हे इथे आले आणि त्यांनी सर्व पोलिसांना तिळगुळानिमित्त संक्रांतीनिमित्त एक आम्हाला सर्वांना एकत्र आणलं आणि तिळगुळ वाटला. त्यांचे फार फार आभारी आहे आणि असंच उपक्रम राबवा आणि सामाजिक एकोपा ठेवा एवढंच मी आजच्या दिवशी आपल्याला सांगेल.
आडगाव आडगाव पोलीस स्टेशन सरांसनी.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलातर्फे मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि भविष्यात असेच उप उपक्रम आपण राबवावे ही अपेक्षा. Thank you.